सह्याद्रीच्या या उंच पर्वतरांगेत आपल्याला साक्षात chhatrapati shivaji maharaj यांच्या प्रतिमेचे दर्शन घडते. विश्वास बसत नाही ना? नमस्कार मंडळी, महाड तालुक्यातील या अपरिचित व जागृत देवस्थानाचे रहस्य त्याहून मोठे आहे. मित्रांनो, या काला नदीच्या मध्यभागी असलेल्या त्या डोहात सत्ययुगात आई वरदानी देवीचे एक भव्य व दिव्य मंदिर होते आणि आजही ते मंदिर त्या काला नदीच्या डोहात अगदी तळाशी असल्याचे स्थानिक गावकरी लोक सांगतात. मित्रांनो, या ठिकाणी आई वरदानी देवीची शिळा स्वरूपातील एक स्वयंभू मूर्ती आहे. हे जागृत व रहस्यमय देवस्थान म्हणजे श्री आई वरदानी देवीचे श्री क्षेत्र वालंकोड. चला मित्रांनो, आज आपण या जागृत रहस्यमय व सुंदर प्रवासाची सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, मी योगेश पवार आणि पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलो आहे माझ्या गावी आणि माझ्या गावापासून अंदाजे पंचवीस ते तीस किलोमीटर अंतर एक सुंदर रमणीय आणि खूप प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र आहे आणि त्या तीर्थक्षेत्राला आपण आज भेट देणार आहोत. ते तीर्थक्षेत्र असं म्हणजे श्री क्षेत्र वालंकोड आई वरदानी मातेचं एक पवित्र असं तीर्थस्थान आहे. एक साईडला नदी वाहत आहे आणि त्या नदीच्या शेजारी आईचं मंदिर आहे सुंदर आणि मंदिराच्या समोरच सह्याद्रीच्या उंच पर्वतरांग आहे आणि या पर्वतरांगामध्ये आपल्याला chhatrapati shivaji maharaj यांची प्रतिकृती दिसून येते. मित्रांनो, आज चारशे वर्ष झाले chhatrapati shivaji maharaj आजसुद्धा आपल्या मनावर अधिराज्य करत आहेत. आजसुद्धा आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल एक दैवत्व म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो आणि या सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये आपल्या या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती दिसते. आणि हे सर्व पाहिल्यानंतर आपल्याला असं दिसून येते की या सह्याद्रीच्या पर्वतरांगा chhatrapati shivaji maharaj यांच्या पराक्रम आणि त्यांच्या शौर्याची एक साक्ष देत आहे. तर मित्रांनो, जास्त टाईम घेत नाही, आता आपण डायरेक्ट निघूया श्री क्षेत्र वालंकोडला. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, आपण आता आपल्या प्रवासाला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, माझा भाचा आलेला आहे, ये लवकर. हा माझा भाचा अक्षय शेटे आणि आता हा सुद्धा आपला जॉईन करणार आहे. उशीर झालाय, सव्वा चार वाजले आणि साडेसहापर्यंत अंधार पडत, मग त्याच्या आत मध्ये आपण तिथं पोचून पूर्ण शूट करायचं आहे. जास्त टाईम घ्यायचा, आता आपण डायरेक्ट निघूया आणि वालंकोंडच्या रस्त्याला आपण भेटूया आणि तिथं काही ड्रोन शॉट घेते ते घेऊया. तर डायरेक्ट वालंकोंडच्या रस्त्याला भेटूया. तर मित्रांनो, आता आपण देवघर या गावी पोहोचलोत आणि माझ्यासमोर जगातील सर्वात सुंदर असं दृश्य आहे, ज्याचं वर्णन शब्दात करता येणार नाही आणि ते सुंदर दृश्य आता मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, समोर जे दिसतोय माझ्या बोटासमोर तो आहे आपला रायगड, आपल्या स्वराज्याची राजधानी. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. तर बघा, थोडा क्लोजअप जाऊ. हा समोर दिसतोय तो टकमक टोक आणि तिकडं नगरखाना आहे आणि खूप सुंदर असं दृश्य आहे, जगातील सर्वात सुंदर दृश्य मी म्हणेल याला. आणि माझं मतभाग्य की इथं रस्त्यामध्ये आपल्याला या रायगडचं दर्शन घडलं. तर मित्रांनो, फायनली आता आपण पोहोचलो आहोत श्री क्षेत्र वालनकोंडला आणि माझ्या समोरच आई वरदाई देवीचं मंदिर आहे. हे समोर मंदिर आहे आणि या झुलत्या पुलावरून आपल्याला खाली जायचे आहे आणि इकडे समोरच आपल्याला chhatrapati shivaji maharaj आंची प्रतिकृती दिसून येते. बघा मित्रांनो, तर आता आपण जाऊया.
मित्रांनो, आपल्या या कोकणात असंख्य रहस्यमय व सुंदर अपरिचित असे देवस्थान आहेत जे आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत नाही आहेत. त्यापैकी हे एक अत्यंत सुंदर व रहस्यमय देवस्थान म्हणजे आई वरदानी देवीचे श्री क्षेत्र वालनकोंड होय. हे देवस्थान महाड शहरापासून पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर आहे, तर मुंबईपासून अंदाजे दोनशे वीस किलोमीटर व पुण्यापासून एकशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला महाड बस स्थानकापासून एस टी महामंडळाच्या बसने येता येते, परंतु एस टी महामंडळाच्या बसेस त्या ठराविक वेळी असल्याने या ठिकाणी शक्यतो खाजगी वाहनाने येणे अत्यंत उत्तम राहील. चला अक्षय. तर मित्रांनो, आता आपण मंदिराजवळ जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया. आणि हा आहे आपला झुलता पूल आणि हे आजूबाजूचा परिसर बघा. खाली जाऊन आता आपण आईचं दर्शन घेऊया. आपला बारक्या बारक्या चल लवकर.
जोडीने मी येऊन खरं नारला तुझी वटी भरी जोडीने येऊन पण तो चांगला राहिला पाहिजे, त्याला चांगली सबुद्या झाली पाहिजे, चांगला आनंदी आनंदात तो सरपंचात सुखरूप सुखरूप राहिला पाहिजे आनंदी आनंदात. त्याच्या जरी काही डोक्यामध्ये फुलं जरी असलं ते ते निघून जायला पाहिजे त्याला.
श्री क्षेत्र वालनकोंड हे ठिकाण जरी अपरिचित असले तरी या ठिकाणी असलेल्या अनोख्या वैशिष्ट्याने आणि दैवी आख्यायिकाने हे ठिकाण समृद्ध देवस्थान आहे. वालनकोंडच्या पूर्वेला सह्याद्रीमधील अतिरौद्र आग्याची नाळ, सिंगापूर नाळ आणि बोरट्याची नाळ या त्रिनाले असून बाजूलाच शिवलिंगाच्या आकारासारखा किल्ले लिंगाणा आहे. तर पश्चिमेला स्वराज्याची राजधानी शिवतीर्थ रायगड व दक्षिणेला महाडनगरी आणि उत्तरेला पानेगावची वस्ती अशा या भौगोलिक परिघात वसलेले वालनकोंड काल नदीच्या गर्भकोशात अगदी मुख्य पात्रातच दापोली आणि पंढेरी या दोन गावांच्या पश्चिमेला अगदी मध्यावर वसलेले आहे. मित्रांनो, हे मंदिर काल नदीच्या मध्यभागी असून या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला या लोखंडी झुलत्या पुलावरून जावे लागते. साधारणतः एकोणीसशे शहाण्णव साली या झुलत्या पुलाची उभारणी करण्यात आलेली आहे.
जय मिनल क्रिया उत्तम धोंडगे गाव गाव साव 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 परिवाराला येऊन दर्शन लागेल. तुला कर्णधारला नोटी भरली मांडणी करून घे. काही रात पिढा अडचण नोकरी धंद्यात परपंचात मुला बाळांच्या शिक्षणात जशी जलामध्ये तुझी बाळा गेला ती सौ मध्ये केला बाळाचा त्याचा आशीर्वाद पूर्ण करशील त्याचा आशीर्वाद देऊ.
तर मित्रांनो, आता आपल्यासमोर इथले पुजारी काका आहेत आणि ते आपल्याला थोडीफार इथल्या देवस्थानाबद्दल माहिती सांगणार आहेत.
हे आपलं नाव सुनील यादव. मी इथं वालनकोंडीचा पुजारी आहे. हिला वालनकोंडी म्हणले जातात. हा रायगड आणि हा इकडे लिंगाणा, हा कोकण दिवा आणि हा काल नदीचा ते संगम आहे. काल नदी ही आलेली वरून इथं तिने स्वयंभू घेतला. पूर्वी इथं सत्ययुगामध्ये ही भांडी भेटायची. आपलं लग्न कार्य असलं तर भांडी भेटायची. पाच माणसं गावात नाही यायची, ते मागणी करायची देवीची, देवनी आम आमच्या लग्न कार्याला भांडी दे. ते ते त्यातनं एक वाटी कोणी चोरून नेले, तो प्रकार बंद झाला सत्ययुगामध्ये. तिथून मग हा देवीने स्वयंभू मांडला. स्वयंभू मांडला आणि देवीने माशाच्या रूपात अवतार घेतला. अवतार घेतल्यानंतर मग ते जे आपल्या मनामध्ये इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. तर काही जरी मागणी झाली, कोणाचं लग्न विवाह घडत नसेल, कोणाचा मूल कोणाला होत नसेल, कोणाच्या नोकरी धंदा भेटत नसेल, या आपल्या मनातल्या मागण्या पूर्ण होतात. ही जी असली ही नवसाला पावणारी आपली वरदानी माता आहे.
सॉरी, जागृत देवस्थान.
हा, हे जागृत देवस्थान आहे.
मित्रांनो, आता आपण या ठिकाणची आख्यायिका जाणून घेऊया. सत्ययुगात या डोहात असलेल्या पाण्याखाली वरदानी देवीचे भव्य मंदिर होते. आजही ते मंदिर या डोहात अगदी तलाशी असल्याचे स्थानिक गावकरी लोक सांगतात. त्याकडे देवीची पूजा अर्चना करण्यासाठी मंदिराचे पुजारी पूजेच्या साहित्याने भरलेले ताट घेऊन दररोज त्या जलप्रवाहातून डोहात उतरत असे. या ठिकाणी अनेक भक्त देवीला नवस करत आणि मागणे मागत. मित्रांनो, या ठिकाणी धार्मिक कार्याच्या उपयोगासाठी बहुतांशी सोन्या चांदीच्या भांडीची मागणी केली जात व कार्य पूर्ण होताच पुन्हा ती भांडी देवीला अर्पण केली जात असे. परंतु एकदा काही भांडी पुन्हा देवीला परत केली गेली नाही, त्यामुळे देवीच्या नित्यनियमामध्ये विघ्न पडले. यामुळे आई वरदानी देवी भक्तांना रुष्ट झाली आणि ही परंपरा पुढे बंद झाली, अशी या देवस्थानामध्ये पुराणकथा सांगितली जाते. मित्रांनो, खूपच रंजक व सुंदर अशी ही कथा आहे. वालन kond या ठिकाणाचे एक अनोखे वैशिष्ट्य म्हणजे आई वरदानी देवीचे मंदिरासमोर असलेल्या सह्याद्रीच्या उंच पर्वतरांगामध्ये आपल्याला साक्षात chhatrapati shivaji maharaj यांच्या प्रतिमेचे दर्शन घडते. हा एक निसर्गाचा आविष्कार आपल्याला इथे साक्षात पाहायला मिळतो. हे दृश्य बघितल्यानंतर मनात एक विचार आला की ज्याप्रमाणे आपल्या सर्वांच्या हृदयात chhatrapati shivaji maharaj सामावलेले आहेत, त्याचप्रमाणे या सह्याद्रीच्या कणाकणात chhatrapati shivaji maharaj असून हा सह्याद्री जणू काही chhatrapati shivaji maharaj यांच्या पराक्रम आणि शौर्याची आपल्याला जणू काही साक्ष देत आहे.
Walan Kond हे काल नदीच्या प्रवाहातून तयार झालेले एक नैसर्गिक व अतिशय खोल डोह म्हणजे कुंड होय. हे कुंड साधारण शंभर मीटर लांब आणि वीस मीटर रुंद आहे. स्थानिक लोकांच्या मते या डोहाची खोली अथांग आहे. हा डोह म्हणजे सह्याद्रीच्या कुशीतील एक अद्भुत चमत्कार होय. या डोहातील मासे हे या ठिकाणाचे सर्वात मोठे आकर्षण होय आणि या माशांना देवीचे बाल म्हणून संबोधले जाते. आई वरदानी देवीची शिळा स्वरूपातील मूर्ती ही एक स्वयंभू मूर्ती आहे. आई वरदानी देवी ही नवसाला पावणारी असून अनेक भक्तजन आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी देवीला नवस करण्यासाठी या ठिकाणी येतात. हे देवस्थान पावसाळ्यात पूर्णपणे बंद असून नवरात्रीपासून हे मंदिर भक्तांना दर्शनासाठी खुले केले जाते. तर मित्रांनो, तुम्ही महाडमध्ये आल्यास नक्की या ठिकाणाला भेट द्या. या ठिकाणी येऊन तुम्हाला एक अद्भुत व चमत्कार असे दृश्य पाहायला भेटतील.
तर मित्रांनो, इथे एक मावशी आहे, ते आपल्या हाराचा तिचा व्यवसाय, छोटासा व्यवसाय.
जुनी दुकानवाली नाही सांग, जुनी दुकानवाली पंचवीस वर्ष आहे.
आणि मी जवळजवळ आठ ते दहा वर्षापासून इथे येतो आणि मावशीची आठ ते दहा वर्षापासून आपली ओळख आहे.
हां,
आणि आता मावशी या मंदिराबद्दल थोडं आपलं महात्म्य सांगणार आहे.
ही आई वरदानी माता आहे, नवसाला पावते, जागृत देवी आहे.
हम्म.
आणि इकडं लिंगाणा आहे, तिथं पुढं महाराजांचा चेहरा आहे आणि पाठीमागं रायगड आहे.
हम्म. हां.
आणि ही काल नदीच्या तीरी वरदानी माता आहे.
नवसाला पावणार.
नवसाला पावते.
तुला प्रचिती आली काय?
हो, आलेली आहे.
हां ना.
आणि माझ्याकडं फूल हार नारळ नेतात लोक, नवस बोलतात आणि थोड्या दिवसांनी नवस फेडायला येतात.
हां, एकदम जागृत देवस्थान आणि इथं आलं एकदम प्रसन्न वाटतं.
जागृत देवस्थान आहे. प्रसन्न वाटतो. भूक ताण काहीच लागत नाही, असं प्रसन्न वाटतो.
ते आम्ही गावी आलो इथं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही मुंबईला.
जात नाही. हां. आणि जागृत देवी आहे, नवसाला पावते. कितीही नवस कुणीही केलं तरी त्यांच्या नवसाला पावलेली आहे.
हां,
आणि आम्ही आज पंचवीस वर्ष इथं आहे, ते आम्हाला माहिती आहे नवसाला पावते ती.
आणि पावसामध्ये बंद असतं काय?
पावसामध्ये बंद असतं.
चार महिने, किती महिने?
चार महिने.
म्हणजे जून जून ते
नवरात्रीला चालू होतं. जून ते ह्याच्या आजेपर्यंत, दसऱ्यापर्यंत, नवरात्रीपर्यंत.
नवरात्रीमध्ये देव कुठे ठेवतात मग?
नवरात्रीमध्ये तिकडे ठेवतात त्या घरामध्ये, समोरच्या घरामध्ये.
समोरच्या घरामध्ये का? तिकडे पाणी नाही जात मग.
नाही जात पाणी.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी, अशा प्रकारे उत्तम प्रकारे आपल्याला मावशीने माहिती दिली आणि आपल्या चॅनलच्या वतीने मावशीचे आपण आभार मानतो.
आणि मावशीचा म्हणा बऱ्याच वर्षापासून इथं धंदा आहे, तीस वर्षापासून धंदा आहे मावशीचा.
हो, मी तर ओळखतो. हां, फक्त तू पहिले वरती असायची तू, बरोबर ना?
हां, पहिले वरती होती, आता इकडे टाकला देवीपाशी आपला.
हां, जवळ, अजून जवळ आले ते आईच्या.
आज देवीने जवळ घेतली, <laughs> तिच्या जवळ जवळ घेतली देवीने.
हां, ठीक, चला, thank you.
चला, हा ये दादा. हो.
मित्रांनो, अशा प्रकारे उत्तम असं आपल्याला दर्शन झालं आहे आणि तुम्ही बघितलं असेल किती सुंदर असं मंदिर आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात बसलेलं आहे आणि चारी बाजूने सह्याद्रीच्या उंच पर्वतरांगा, त्यामध्ये आपले chhatrapati shivaji maharaj जे आपले महाराष्ट्राचे आराध्य देवते त्यांची प्रतिकृती इथं आपल्याला बघायला भेटते. आणि अशा प्रकारे हे जे देवस्थान आहे ते एक धार्मिक व एक जागृत असं देवस्थान आहे. तर तुम्ही महाडमध्ये आल्यास नक्की या मंदिराला भेट द्या आणि महाडपासून अवघ्या वीस ते पंचवीस किलोमीटर अंतर हे मंदिर आहे. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.